पत्रकारांनी प्रशासकीय कामाची सकारात्मक माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवावी, उपजिल्हाधिकारी अनुप पाटील. मुखेड येथील पत्रकार बांधव महसूल प्रशासनास नेहमीच प्रसिद्धीच्या माध्यमातून सहकार्य करतात. पत्रकारांनी प्रशासकीय कामकाजाची सकारात्मक माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करावे. पत्रकारांची भूमिका सर्वसमावेशक असावी, असे मत देगलूरचे उपविभागीय अधिकारी श्री अनुप पाटील यांनी व्यक्त केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न तालुका मराठी पत्रकार संघाचे संपर्क कार्यालय नुकतेच सुरू करण्यात आले आहे. या संपर्क कार्यालयास उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता व्यंकट चव्हाण यांनी शुक्रवारी दिनांक दहा रोजी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांनी सांगितले की मुखेड येथील पत्रकारांनी संपर्क कार्यालय सुरू केल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची सोय झाली आहे. पत्रकारांनी स्वतःच्या जागेत पत्रकार भवन उभारण्यासाठी पुढाकार घ्यावा. महसूल प्रशासनाच्या विविध योजनेची व कार्याची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा सकारात्मक प्रयत्न करावा, असे मत अनुप पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी तहसीलदार राजेश जाधव यांनी सांगितले की मागील तीन वर्षाच्या कालावधीत पत्रकारांनी सहकार्य केल्यामुळे मुखेडच्या तहसीलदारास उत्कृष्ट तहसीलदार म्हणून पुरस्कार मिळालाय. निवडणुकीत सामंजस्य भूमिका घेऊन पत्रकारांनी प्रसिद्धी दिलेली आहे. आगामी काळात पत्रकारांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे अभिवचन तहसीलदार राजेश जाधव यांनी दिले आहे. यावेळी मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव यांचा सत्कार करण्यात आला. मुखेडचे भूमिपुत्र जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे उपअभियंता व्यंकटराव चव्हाण यांची देगलूर येथे कार्यकारी अभियंता म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश भांगे, राजेश सुवर्णकार उपस्थित होते. पत्रकार संघाचे सचिव राजेश बंडे यांनी सूत्रसंचालन केले, तर पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताब शेख यांनी आभार व्यक्त केले. यावेळी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप कामशेट्टे, मुखेड तालुकाध्यक्ष मेहताब शेख, सचिव राजेश बंडे, ज्येष्ठ पत्रकार यशवंतराव पाटील बोडके, ॲडव्होकेट आशिष कुलकर्णी, दादाराव पाटील आगलावे, संजय कांबळे, नामदेव यलकटवार, संतोष बेडगे, दत्तात्रय कांबळे, नामदेव श्रीमंगले, जैनुद्दीन पटेल, शरद जोगदंड, विठ्ठल पाटील, राजू रोडगे, गणेश अंबेकरसह अंकित अग्रवाल, पवन शिरबरतल, परमेश्वर पांचाळ उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.